लाडकी बहीण योजना या दिवशी मिळणार लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता. तर लाडकी बहीण योजना ही निवडणुकीच्या आधी प्रचंड गाजली होती. ही योजना निवडणुकीपूर्वी मर्यादित आहे, नंतर बंद केली जाईल अशी टीम टीका विरोधकांकडून होत होती. मात्र ही योजना सुरू राहणार असं सत्ताधाऱ्यांनी सांगितलं आहे. मात्र अद्याप जानेवारीचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाला नाही. सव्वीस जानेवारी म्हणजेच पुढच्या रविवारच्या आत लाडक्या बहिणीचे पैसे जमा होतील असं अजित पवार यांनी सांगितलं आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महिलांना आश्वासन दिले होते की जर राज्यात आमचे सरकार पुन्हा सत्तेत आले तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये देऊ. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं आहे. महायुतीचं सरकार येण्यात लाडक्या बहिणीची मोठी भूमिका होती असं महायुतीने मान्यही केलं आहे. यामुळे आता संपूर्ण राज्य एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. मात्र जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणींना अजून मिळालेला नाही. तर सव्वीस जानेवारीच्या पूर्वी लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळून जाईल असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे. तर जानेवारीचा हप्ता हा पंधराशे रुपयेच मिळणार आहे. तर एकवीसशे रुपये महिन्याला मार्च म्हणजे जे बजे बजेट आहे त्यानंतर एकवीसशे रुपये हप्ता महिलांच्या खात्यात जमा होईल. महिलांना पंधराशेवरून एकवीसशे रुपये करण्यात येईल असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. तर सव्वीस जानेवारीपर्यंत जी लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळून जाईल असं अजित पवार यांनी वक्तव्य केलं आहे.